August Kranti दिनानिमित्त Mumbai मध्ये Rashtriya Mazdoor Sangh आणि maharashtra राज्य राष्ट्रीय कामगार संघाकडून Muk Miravnuk काढण्यात आली. नाना चौकातून सुरू झालेल्या मिरवणुकीमध्ये Aditya Thackerayयांसह ठाकरे गटाचे नेते कार्यकर्ते सहभागी झाले होते. गवालिया टँक मैदानातल्या हुतात्मा स्मारक, ऑगस्ट क्रांती मैदानातल्या क्रांती स्तंभाला यावेळी Aditya Thackerayयांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. दरम्यान पोलिसांनी ही Muk Miravnuk अडवल्यानं काही काळ गोंधळ झाला होता. August Kranti दिनानिमित्त Mumbai मध्ये Rashtriya Mazdoor Sangh आणि maharashtra राज्य राष्ट्रीय कामगार संघाकडून Muk Miravnuk काढण्यात आली. नाना चौकातून सुरू झालेल्या मिरवणुकीमध्ये Aditya Thackerayयांसह ठाकरे गटाचे नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. गवालिया टँक मैदानातल्या हुतात्मा स्मारक, ऑगस्ट क्रांती मैदानातल्या क्रांती स्तंभाला यावेळी Aditya Thackerayयांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. दरम्यान पोलिसांनी ही Muk Miravnuk अडवल्यानं काही काळ गोंधळ निर्माण झाला होता.
Zee चोवीस तास.